हॅलो गाईज, आज आम्ही चाललो आहे एक स्पेशल व्यक्तीला भेटण्यासाठी. स्पेशल व्यक्तीला भेटण्या अगोदर एक ठरवलं की या देवीच्या मंदिरामध्ये जावं. हे जे मंदिर जे आहे मरीमाता मंदिर आहे. मंदिर खूप छान आहे, मोठं आहे, प्रशस्त आहे. देवीची मूर्तीसुद्धा खूप सुरेख आहे.
नाही कसं करावं समजेना काही.
हे घर ओळखलं का? हे घर आहे सूरज चव्हाण. हो, सूरज चव्हाण बिग बॉस विजेता सूरज चव्हाण याचं आहे. त्याला भेटायला गेलो आम्ही. खाली कळालं की तो वरतीच्या रूममध्ये आहे, तर त्याला भेटलो, त्याच्यासोबत गप्पा गोष्टी केल्या. त्याचं लग्न आहे तर लग्नाच्या आम्ही शुभेच्छा दिल्या. मस्त असे त्यांनी आमच्यासोबत गप्पा मारल्या, फोटोज काढले. आणि त्याचं जे नवीन घर बांधलं आहे ते खूप मस्त बांधलं आहे. त्याचं इंटिरियर खूप छान आहे, व्हेंटिलेशन मस्त आहे, सगळीकडनं प्रकाशच प्रकाश भेटतो. आज त्याचा गाण्याचा कार्यक्रम होता. गाण्याचा कार्यक्रम झाला आणि आता आम्ही निघालो पुण्याला.